या निवडणुकीत वारं फिरल्यानं माजी आमदार kppatil यांना विजय करण्याचं जनतेनं ठरवलं असून या विजयाचा आपण साक्षीदार होऊया, असं प्रतिपादन बिद्री साखर कारखान्याचे संचालक धनाजीराव देसाई यांनी केलं. गद्दार आमदार प्रकाश आबिटकरांना पराभूत करण्यासाठी मतदारसंघातील सच्चे शिवसैनिक झपाटीनं कामाला लागले असून त्यांचा पराभव करण्याचा निर्धार शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रकाश पाटील यांनी केलाय. वेसर्डेसह भुदरगडच्या पश्चिम भागातील विविध गावांच्या संपर्क दौऱ्यांच्या सभांमध्ये हे दोघेही बोलत होते. यावेळी राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष निवृत्ती देसाई, विजय बुरुड यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी पाठिंबा जाहीर केला.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.